टी ट्वेंटी वर्ल्ड कप संपून लई दिवस झाले तरी त्याचा हँगओव्हर अजून संपलेला नाही. अगदी दिवसभरात मध्येच लहर येते आणि एखाद्या मॅचचे हायलाईट लावून बसावं असं वाटतं. आता भारत श्रीलंकेसोबत टी ट्वेंटी खेळतोय, मग बांगलादेश दौरा आहे, मग न्यूझीलंड विरुद्ध टेस्ट मॅच असं नियोजन असेल. पण या सगळ्यातपेक्षा लक्ष लागलंय ते चॅम्पियन्स ट्रॉफीकडे. पुढच्या वर्षी चॅम्पियन्स ट्रॉफी सुरू होतीये, पण त्याची चर्चा आत्तापासूनच होतीये. यंदा पाकिस्तानकडे यजमानपद असल्याने चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी भारत पाकिस्तानात जाणार का असा प्रश्न वारंवार विचारला जातोय. ज्यांच्या स्वतःच्या टीमचा डाऊनफॉल सुरू आहे त्या टीमकडे यजमानपद असल्यावर कसलं नियोजन असणार आहे अशी चर्चा ऐकायला मिळतेय. तर पाकिस्तानला नुसतं सगळ्या टीमच्या सुरक्षेसाठी लाहोर आणि कराची भाड्याने देऊन खर्च काढायला लागेल असा विनोद सुद्धा केला जातोय. जर विनोद बाजूला ठेवूयात, पण चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी पाकिस्तानात काय नियोजन असणार आहे हे देवालाच माहिती आहे. पण भारताने पाकिस्तानात येऊन मॅच खेळाव्या यासाठी पाकिस्तानी खेळाडू मात्र मनधरणी करतात. एकेकाळची अत्यंत खतरनाक टीम ज्यांचा दरारा भारताच्या टीमलाही वाटायचा, त्याची एवढी वाताहत नेमकी का झाली आहे? पाकिस्तानचा डाऊनफॉल का आणि कसा सुरू झाला? मग भारत नक्की पाकिस्तानात जाऊन मॅच खेळणार आहे का? या सगळ्याची उत्तरं या व्हिडिओतनं बघूयात. नमस्कार, मी रसिका आणि तुम्ही बघताय LagavBatti. पाकिस्तानात क्रिकेटचं वेड आधीपासूनच आहे. एकोणीसशे सत्तरचं दशक पाकिस्तानसाठी एकदम बेस्ट राहिलेलं. त्यांच्या टीममध्ये वसीम राजा, झहीर अब्बास, माजिद खान, जावेद मियांदाद असे एकाहून एक मातब्बर खेळाडू होते. तडाखेबाज ऑलराऊंडर इम्रान खानचीही सुद्धा यामध्ये एंट्री झालेली. एकोणीसशे पंच्याहत्तर साली पहिला ओडीआय वर्ल्ड कप खेळला, ज्यामध्ये पाकिस्तानने एकदम टफ फाईट दिलेली, इतकी की वेस्ट इंडिजला अगदी कसाबसा निसटता विजय मिळाला. पुढे एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये ही टीम पुन्हा जोमाने खेळायला उतरली. यावेळी टीमने कॅनडा आणि अजस्त्र ऑस्ट्रेलियाला हरवून सेमीजमध्ये प्रवेश केला, पण त्यांना वेस्ट इंडिजला हरवून सामना जिंकता आला नाही. मग आला पाकिस्तानचा गोल्डन एरा. एकोणीसशे ऐंशी नव्वद या दोन दशकात पाकिस्तान क्रिकेटरनी कमालीची कामगिरी केली. कॅप्टन्सीची धुरा इम्रान खानकडे होती. या माणसाने टीमला असं काही ट्रेन केलं की टेस्ट असो की ओडीआय, पाकिस्तान टीम सगळीकडे चमकत होती. पाकिस्तान टीमला खऱ्या अर्थाने यशाच्या शिखरावर पोहोचवण्यात इम्रान खाननी अपार कष्ट केले. शहाऐंशी सत्याऐंशीच्या काळात पाकिस्तानच्या या टीमनी इंग्लंड, भारत, ऑस्ट्रेलियाला अक्षरशः धूळ चारली. एकोणीसशे शहाऐंशीच्या एशिया कपमध्ये भारत पाकिस्तानची मॅच झाली, त्यातही पाकिस्ताननी भारताला हरवून मोठा धक्का दिला. ऐंशीच्या दशकात टीमचा परफॉर्मन्स दिवसागणिक स्ट्रॉंग होत होता. तोवर टीममध्ये wasim akram, वकार युनिस, इंजमाम उल हक, मुश्ताक अहमद, रमीज राजा यासारखे खेळाडू आलेले, ज्यांनी पुढचा बराच काळ टीमचे पाय घट्ट रोवून ठेवले. पाकिस्तान एक अशी टीम बनलेली जिचा एक दरारा होता. मग आलं साल एकोणीसशे ब्याण्णव. यावर्षी पाकिस्ताननी आतापर्यंतची एकदम लेजंड समजली जाणारी इंग्लंड टीम त्यांना बावीस रनने हरवून अक्षरशः इतिहास रचला. पाकिस्ताननी वर्ल्ड कप घरी आणला. नव्वदच्या दशकात भारत, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड, इंग्लंड तुम्ही नाव घ्या त्या प्रत्येक टीमला पाकिस्ताननी धूळ चारलेली. पाकिस्तानकडे रन मशीन समजला जाणारा सईद अनवर होता. wasim akram, वकार युनिस ही दोन डेंजर माणसं होती. रावळपिंडी एक्सप्रेस नावाने ओळखला जाणारा शोएब अख्तर होता. पाकिस्तानची सगळीच टीम बदला घेते अशा अग्रेशननी खेळायची. shahid afridi सारखे ब्याण्णव नंतर संघात आलेले खेळाडू सुद्धा लेजंड समजले जायचे.
एकूणच पाकिस्तानची टीम बेस्ट ओपनर, चिकटून राहणारे ऑलराऊंडर आणि दरारा असलेल्या बॉलरनी भरलेली होती. एकूणच अनबिटेबल राहिलेल्या या पाकिस्तान टीमच्या डाऊनफॉलची सुरुवात कधी झाली तर दोन हजारचं शतक सुरू झालं आणि पाकिस्तान टीम हळूहळू गंडायला लागली. टीम मोठमोठ्या कॉन्ट्रोव्हर्सीची शिकार होत होती आणि चांगले चांगले प्लेयर या कॉन्ट्रोव्हर्सीचा भाग असल्यामुळे त्यांच्यावर अक्षरशः तोंड लपवायची वेळ आलेली. पण टीम लढत राहिली तरी कॉन्ट्रोव्हर्सीचं दुष्टचक्र त्यांची पाठ सोडत नव्हतं. दोन हजार दोनच्या टेस्ट मॅचमध्ये ऑस्ट्रेलियाविरुद्ध खेळताना पाकिस्तानच्या टीमनी एकाच दिवसात दोन वेळा ऑल आउट व्हायचा कारनामा केला. दोन हजार तीनच्या वर्ल्ड कपमध्ये सुद्धा त्यांची अत्यंत खराब कामगिरी दिसली. मग आलं दोन हजार सहा साल, ज्यामध्ये गाजलेलं एक प्रकरण बॉल टॅम्परिंगचं, ज्यामुळे पाकिस्तान चर्चेत आलं. वीस ऑगस्ट दोन हजार सहाला इंग्लंड आणि पाकिस्तानमध्ये ओव्हल टेस्ट मॅच चालू होती. त्याच्या चौथ्या दिवशी फील्डवर असताना अंपायरनी पाकिस्तान टीमनी बॉल टॅम्परिंग केल्याचा आरोप केला. इतकंच नाही तर मॅचमध्ये पाकिस्तान टीमला बॉल बदलून देण्यात आला आणि पेनल्टी म्हणून इंग्लंडला पाच रन देण्यात आले. यावर नाराज होत टी ब्रेक नंतर पाकिस्तान टीमनी खेळायला यायलाच नकार दिला. या मॅचला इतकं धक्कादायक वळण मिळालं की निकाल देत अंपायरनी इंग्लंडला विजयी घोषित केलं आणि त्यानंतर पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आला. यामुळे पाकिस्तान टीमची इज्जत धुळीला मिळाली आणि याचा परिणाम दोन हजार सातच्या ओडीआय वर्ल्ड कपवर पण झाला. टीमचं प्रदर्शन अत्यंत खराब होतं आणि त्यातच पाकिस्तानचे हेड कोच बॉब वुल्मर यांचा संशयास्पदरित्या मृत्यू झाला, ज्यामुळे पुन्हा एकदा पाकिस्तान वादाच्या भोवऱ्यात आलं. या सगळ्यामध्ये टी ट्वेंटी फॉर्मॅटने पाकिस्तानला तारून नेलं आणि दोन हजार नऊ मध्ये पाकिस्ताननी वर्ल्ड कप जिंकल्याने पुन्हा एकदा टीम मजबूत होतीये का अशी आशा मनात उत्पन्न व्हायला लागली. तेव्हाच पाकिस्तान टीमचं नाव एका मोठ्या स्कॅममध्ये आलं आणि सगळंच फिसकटलं. दोन हजार दहा साली इंग्लंडमध्ये लॉर्ड टेस्ट सुरू होत्या. हे सुरू असताना एका बातमीनी खळबळ उडाली. ती बातमी असते स्पॉट फिक्सिंगची. पाकिस्तानच्या चार मोठ्या खेळाडूंवर मॅच फिक्सिंग केल्याचे आरोप झाले, ज्यामुळे जगभरात पाकिस्तानची नाचक्की झाली. तपासात असं समोर आलं की पाकिस्तानच्या तीन खेळाडूंना मुद्दामून नो बॉल टाकण्यासाठी लाच देण्यात आली. यामध्ये मोहम्मद आमिर, मोहम्मद आसिफ या दोन बॉलरचा समावेश होता, तर या सगळ्याचा मास्टरमाइंड होता त्यावेळचा कॅप्टन सलमान बट. यामध्ये कामरान अकमलचं सुद्धा नाव आलं. असं सांगितलं जातं की दोनशे तीस हजार डॉलरपेक्षाही जास्तीचे पैसे घेऊन या खेळाडूंनी मुद्दामून काही ओव्हरमध्ये नो बॉल टाकले. पाकिस्तान क्रिकेटमधला एक मोठा भ्रष्टाचार यामुळे समोर आला. खेळाडूंनी केवळ पैशासाठी खराब कामगिरी तर केलीच आणि एका अर्थी देशाला विकलं अशी निंदनीय घटना झाल्याने टीमचा आदरच कमी झाला. स्पॉट फिक्सिंग आणि भ्रष्टाचाराच्या आरोपांखाली या तिघांना जेलची हवा खायला लागली. या सगळ्यात भर म्हणून दोन हजार नऊ साली पाकिस्तानात खेळायला गेलेल्या श्रीलंका टीमच्या बसवर अटॅक झाला. याने पाकिस्तान टीमला आणखीनच दरीत ढकललं. या घटनेनंतर इंटरनॅशनल टीमनी एकत्र येऊन पाकिस्तानात क्रिकेट न खेळायचा निर्णय घेतला आणि पाकिस्तानची असलेली परिस्थिती ही खेळाडूंसाठी सेफ नाहीये असंही तेव्हा म्हटलं गेलं.
आजची परिस्थिती काही फारशी वेगळी नाहीये, पण या सगळ्या कारणांमुळे पाकिस्तानचा डाऊनफॉल सुरूच राहिला. असं पाहिलं तर दोन हजार दहा नंतरही त्यांचा डाऊनफॉल तसाच आहे. या टीमचं नाव घेतलं की एकेकाळी टेन्शन यायचं, ती टीम आता उरलीच नाहीये. भारत पाकिस्तान मॅच ही एकेकाळी ग्रेटेस्ट रायव्हलरी म्हणून ओळखली जायची. पाकिस्तान कायम मौका मौका म्हणत राहायची, पण मॅच नाकाखालून खेचून आणण्यात भारताची टीम यशस्वी व्हायची. या टी ट्वेंटी हंगामातही पाकिस्तानचा असाच खराब फॉर्म दिसला आणि ते बाहेर पडले. भारतासमोर अगदी चिल्लर स्कोअर असूनही पाकिस्तानला तो पूर्ण करता आला नाही. हेच कमी होतं की टीमला युएसए सारख्या नवख्या टीम समोरही पकड बनवता आली नाही. यामुळे टीमवर अगदीच नामुष्कीची वेळ आली, पण त्यांच्यासमोर असलेली आव्हानं इथेच संपत नाहीयेत. पाकिस्तानचं क्रिकेट बोर्ड हा तर एक मोठा वादाचा विषय. त्यात खराब कॅप्टन्सी, खेळाडूंचा नसलेला फॉर्म एवढीच कारणं नाहीयेत, तर टीममध्ये चाललेलं बेफाम ग्रुपिझम हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. पाकिस्तान टीमला शत्रूंची गरजच नाहीये, ते स्वतःच स्वतःचे मोठे शत्रू आहेत. आता लाज वाटायला लागली आहे. पाकिस्तानी म्हणून स्वतःच्या टीमला पाठीशी घालावं असं वाटतंय, पण एखाद्या गोष्टीची लिमिट असते. पाकिस्तानचं किलर इन्स्टिंक्ट आता संपलंय, आता वेळ आहे टीम बदलायची, असं wasim akram एकदा बोलताना म्हणाला होता. ते अगदी खरं आहे. सगळ्यांना आपलं राज्य आणायचंय, कॅप्टन बनायचंय आणि त्यात सगळं बिनसतंय. कोणी एक होऊन खेळत नाही, कोणाला जिंकायची इच्छा नाही, फक्त स्वतःशी मतलब आहे असं या टीमबद्दल म्हटलं जात आहे. काही चर्चांमध्ये तर असंही समोर आलं की पाकिस्तानच्या टीममध्ये तीन ग्रुप आहेत. एक बाबर आझमचा, दुसरा शाहीन शाह आफ्रिदीचा आणि तिसरा मोहम्मद रिझवानचा. बाबरला कॅप्टन केलं म्हणून मोहम्मद रिझवान नाराज, शाहीन शाह आफ्रिदीच्या हातातून कॅप्टन्सी निसटली आणि बाबर त्याला सपोर्ट करत नाही म्हणून तो नाराज. वर टीमचे सिनियर खेळाडू मोहम्मद आमिर आणि इमाद वसीम हे अचानक टीममध्ये आले आणि पाकची समीकरणं अजूनच फिसकटली. त्यांचे कोच सुद्धा हीच तक्रार करतात. टीममध्ये एकी नाही, अनेक खेळाडूंच्या फिटनेसवर शंका यावी असा त्यांचा वावर असतो. ही सुद्धा खेळाप्रती असलेल्या कॅज्युअल ॲटिट्यूडची लक्षण आहेत. यंदाच्या पाकिस्तानच्या परफॉर्मन्सनी पाक फॅन्सना अक्षरशः रडवलं. एकदम से वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी, हीच कथा आजही बघायला मिळाली. एकूणच काय तर पाकिस्तानचा न संपलेला डाऊनफॉल सुरू आहे आणि आपल्या रिडेम्पशनसाठी इतर सगळ्या मॅच इतकीच त्यांना मायदेशात होणारी चॅम्पियन्स ट्रॉफीची स्पर्धा महत्त्वाची आहे. भारत दोन हजार आठ नंतर पाकिस्तानात जाऊन खेळलेला नाही. मुंबईवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर पाकिस्तानची असलेली समीकरणं भारताची बिघडून गेली. चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी भारत पाकिस्तानमध्ये ट्रॅव्हल करणार नाही अशी बीसीसीआयची भूमिका आहे. सुरक्षेच्या कारणांनी भारताच्या मॅचेस दुबई किंवा श्रीलंका अशा ठिकाणी खेळवण्यात यावा अशी मागणी I C सीकडे केली गेली आहे. harbhajan singh सुद्धा बीसीसीआयच्या या मागणीला दुजोरा दिलाय. भारतासाठी पाकिस्तानात जाणं सेफ नाही असं तोही म्हणतोय, पण shoeb malik सारखे खेळाडू मात्र भारतासाठी पाकिस्तानात येणं सेफ असेल, त्यांनी खेळायला यायला हवं असं म्हणतायत. आता केंद्र सरकारकडून ग्रीन सिग्नल आला तरच भारत पाकिस्तानात जाईल असं म्हटलं जातंय. तुम्हाला काय वाटतं, भारत चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी पाकिस्तानात जाईल का? ही ट्रॉफी पाकिस्तानसाठी किती महत्त्वाची आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशा इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी LagavBatti चॅनलला सबस्क्राईब करा.